अलिबाग-रोहा एसटी सेवा सुरू करण्याची शेकापची मागणी. नवघर पूल धोकादायक असल्याने अलिबाग-रोहा रामराज मार्गे जाणारी एसटी बस सेवा बंद करण्यात आली. त्यामुळे ही वाहतूक कुर्डुस मार्गे चालू करण्यात आली होती. मात्र आता 15 ऑगस्ट नंतर ही बस सेवा बंद करण्यात आली. त्यामुळे ती एसटी तातडीने सुरू करण्यात यावी, अशी ठाम मागणी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने करण्यात आली. शेकाप राज्य महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली शेकापच्या शिष्टमंडळाने स्थानक प्रमुखांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. गेल्या 2 वर्षांपासून नवघर गावाजवळील पूल धोकादायक अवस्थेत असल्याने एसटीची बस सेवा बंद करण्यात आली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी, महिला पुरुषांना नोकरीसाठी तसेच नागरिकांना दैनंदिन कामांसाठी मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. रोहा परिसरातील शासकीय, निमशासकीय कार्यालयांना जाण्यास प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. रोहा परिसरातील नागरिकांच्या अडचणी लक्षात घेऊन तातडीने कुर्डुस मार्गे रोहा येथे एसटी बस सेवा सुरू करावी, अशी मागणी शेकापने निवेदनाद्वारे केली आहे. त्याचबरोबर अक्षी मार्गे जाणाऱ्या बसेसही बेली पूल धोकादायक असल्याने बंद करण्यात आले आहे. त्यांनाही पर्याय मिळावा, अशी मागणी करण्यात आली आहे. सहान पाल्हे पुलावरून रेवदंडाकडे जाणाऱ्या एसटी बसेस आक्षी येथे देखील नेण्यात याव्यात, जेणेकरून विद्यार्थी, प्रवासी व महिला, ज्येष्ठ नागरिकांचा वाहतुकीचा प्रश्न सुटण्यास मदत होईल, असे सांगण्यात आले. यावेळी शेकाप अलिबाग तालुका चिटणीस सुरेश घरत, तालुका युवक अध्यक्ष विक्रांत वारडे, तालुका महिला आघाडी प्रमुख नागेश्वरी हेमाडे, तालुका सोशल मीडिया प्रमुख संजना कीर यांच्यासह शेतकरी कामगार पक्षाचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.